असे आत्ताची इथं वहिनी बसल्यात जेवायला समोर.
जाणार असेल आता.
कोण?
अरे गुंडऱ्या.
कोण आहे गोल्या? तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळची वेळ आहे, आम्ही आम्ही दिघंचीमध्ये आणि गोलूला सकाळ सकाळ कुरकुरे पाहिजे होते तर आणलेत कुरकुरे आणि त्यात गिफ्ट मिळाले. दाखव, गिफ्ट मिळाले, दोन किचन मिळालेत दप्तरला लावायसाठी. अभिज्ञाला पण गिफ्ट मिळाले. कोणी ठेवलं तुझं गिफ्ट? ह्यात ठेवले. अभिज्ञाला पण तसलंच मिळालंय गिफ्ट.
अजून तीन आहे ते. चला कांगवा
त्यातलं ते कंगवा एक मिळालाय. परत अजून हम्म. ही दोन आहेत असली किचन दोन मिळाले आणि एक कंगवा मिळालाय.
दे मला कांगवा बॅग मध्ये.
बॅगमध्ये ठेव. तर आज आम्ही चाललोय जवळ्याला, कार्यक्रम आहे दीदीच्या घरी. तर सकाळची स्वयंपाक माझा झालेला आहे. ही भाजी केली आहे बटाट्याची आणि इकडं दूध तापत ठेवलेलं आहे. तर इकडं मटकीची भाजी मी केलेली आहे. आता सकाळी नाश्ता करून जाणार आहे आणि नाश्त्याला आम्ही चपाती भाजीच खातोय.
पाणी दे ग जरा, जरा पाणी दे, पाणी दे.
जडा देऊ? किती देऊ?
ही ही ले.
दोन देऊ?
नाही ले.
लय देऊ?
हा अरे बस बस.
बाहेर जायचं हा, पाणी घरात खेळायचं नाही. आता चपात्या फक्त राहिल्यात माझ्या करायच्या. बटाट्याची भाजी झालेली आहे. तर आता हे मी इकडे उतरते गॅसवरनं.
अजून दे, अजून अजून
तवा घेते चपात्या करायचं. कुठं वाटलं? अरे आजी कावल की त्यात का ओततोय पाणी. हो का त्या बाटलीत नेऊन पाणी ओतले.
दे, अजून एक दे.
आजी कावली नाही मग सांगायचं नाही मला काय.
लय दिलं म्हणजे म्हणजे बस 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 बस.
आता मिळणार नाही हा. म्हणजे खोडगुणे कसं आहे, वे खोड्या करते घरात दिवसभर. आता ते काय करायचं वतून पाणी त्यात? काय करायचं त्यात पाणी वतून?
आणि ती टाकायचं
हा किचन टाकायचं आहे बे त्यात.
आणि
बर खेळा. तर चला आता मी चपात्या करून घेते आणि नंतर आता आवरायचं आहे अजून सगळं. आई पप्पा येणार आहेत. आई पप्पा आल्यानंतर मग जाणार आम्ही. केळं आणली होती काल खायसाठी मुलांना. तर चला चपात्या करून घेते आधी. आता आम्ही आलोय दिघंचीच्या स्टँडवर. पप्पा यायला लागलेत गाडीतनं. पप्पा आले की आम्ही जाणार आहे गाडीत बसून सगळेजण.
भैयाची गाडी घेऊन आले ती. आ, तिकडून यायला लागल का?
व्हिडिओ बनवला नाही.
बनवलाय की. होय, जावा.
मला खिडकीत
थांब की, मला जाऊ दे की आत.
हा, मजा आहे की लागा तुझी खायची. हा? जाऊ का? चला. नाही नाही, इकडे जातो. आटपाडीवरून.
आटपाडी ना कशाला उलट?
मग खाऊस बरोबर जाऊ ना.
अहो खरंच जवळ आहे की.
खवास बरोबर जवळ आहे.
रस्ता आहे का चांगला?
हा मग रस्ता चांगला झालाय की.
होय, चांगला रस्ता आहे.
हा, चला.
बस जाते की रोज.
हा.
मोर सांग बरं. हा मग नाही
चला.
मौदला नाही जायला लागत, खवासपूरवरनं.
इकडं इकडून मधनं जवळ आहे.
चला.
चप्पल कशाला राहू दे, देवळात मंदिरात जायचंय. चला आता आम्ही येऊन पोचलोय बारशाच्या ठिकाणी. मंदिर आहे चौंडेश्वरीचं. का
चालू तर संपते.
आम्ही एक मिनिटाचा बन बनवतोय.
का रे गुंडऱ्या?
<laughs> कोण आहे गोल्या?
बघ काय नसर आले.
अनुश्री आली बघ.
ए शाळेत जाते की नाही? हा, जाते की नाही शाळेत?
<laughs>
ए?
हो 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 आले आले.
तुम्हाला बोलत होत्या. मग मामी आली. शाळेत गेलती गुरुपौर्णिमेला? फक्त फक्त गुरुपौर्णिमेला.
गेलती की. जाते की रोज जाते. हे काय उठतंय नाही
<laughs> झोपल्या ती, तिला चक्कर यायला लागल्या.
आता झोपलं.
का? गोल गोल फिरले काय गाडी? ए भाई.
खेळा खेळा मोकळ्या अंगी खेळा. खेळा मोकळ्या अंगी. तोंडाला लागलं हे. रुमाल पुस आई का आईला म्हणा रुमाल.
कसे बसलेत तीन माकडं. <laughs> इकडं दोघं बसलेत, इकडं तिघं बसलेत.
आणि इकडे बारशाचा कार्यक्रम चालू आहे. ऍक्टिंग कर, ऍक्टिंग कर की काढायची.
विचार की इसल्याची इसल्याची काठी अशी शिर खाल्लं गेली. शिरात गेलते माझा तर.
ए पोरा, ऍक्टिंग कर की.
काय का नाही, एवढी जाड काठी अशी शिराच्या खालनं गेलती माझ्या.
त्याला मायेच्या त्याला मायेच्या पदराने पालवा ग, रडतो परशुराम पाळणा कोणी हलवा ग, रडतो बाळ राम पाळणा कोणी हलवा ग, रडतो परशुराम पाळणा कोणी हलवा ग.
असे आत्ताची इथं वहिनी बसल्या जेवायला समोर.
जाणार असेल आता.
कोण
चपाटी.
आवर लवकर.
कोण दिसलं नाही.
आता आम्ही दिघंचीतनं विट्याला चाललोय.
होय, मटण करते.
नाही, रविवार आहे म्हणल्यावर त्यांनी केलं, कारण गुरुपौर्णिमे दिवशी अं, पौर्णिमे दिवशी करत नाही ना, त्या दिवशी असतं जेवण दरवर्षी.
गाडीत बसलोय. दिघंची मध्ये गेलो जवळ्यातलं आणि तिथं चहा पाणी झालं आमचं सगळ्यांचं. आईंना सोडलं घरी आणि आम्ही चाललोय आता विट्याला.
मटण आहे.
नाही.
की बरं काय?
थोडी.